परफेक्ट दही कढीची रेसिपी हवी आहे त्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गजने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला खमंग रुचकर अशी दही कढी बनवून दाखवणार आहे. काही वेळा बघा दही फुटतं, कढी छान एकसंध दाटसर अशी होत नाही, मिळून येत नाही, मग त्यासाठी काय करायचं हे देखील आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. दही कढी बनवणं सर्वात सोपं आहे, एकदम साधी सोपी अशी आजची रेसिपी आहे. एक 2 ते 3 स्टेप्स या फॉलो केलात ना तर तुम्ही देखील एकदम परफेक्ट अशी दही कढी बनवाल. अगदी एकसंध दाटसर छान मिळून आलेली दही कढी तुम्ही बनवाल. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 1 कप दही घेतलंय, पाव कप बेसन घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या साली काढून एकदम बारीक चिरून घेतल्या, 3 हिरवी मिरची अशा उभ्या उभ्या कापून घेतल्यात बघा, 4 कढीपत्त्याचे टाळे घेतले, त्याची अशी पानं काढून घेतली आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग, 1 चमचा हळद, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. दही कढीसाठी इथे मी किंचित आंबट असं दही घेतलेलं आहे. थोडंसं आंबट ह्याला स्वाद आहे, जास्त असं खूप आंबट दही तुम्ही घेऊ नका, तेवढी स्वाद चांगला लागत नाही मग कढीचा. तितकाच खमंग, थोडीशी आंबट, थोडी रुचकर अशी मस्त लागते चवीला कढी. कढी बनवायला सुरुवात करूया. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, आपल्याला दही आणि बेसनचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. मिक्सरमध्ये कसं पटकन होता, वेळ लागत नाही. तुम्ही इलेक्ट्रिक बीटर किंवा व्हिस्कर असतो ना, हातानं असं ढवळायचं, किंवा रवीन म्हणा, ते करायला कसं थोडासा वेळ लागतो ना, पण मिक्सरमध्ये लगेच होतं, वेळ लागत नाही. मिक्सरच्या भांड्यात दही घेऊया. दही पण बघा मस्त असं घट्टसर घेतलंय. त्यात टाकूया बेसन आणि हळद. हळद पण आपल्याला ह्याच मिश्रणामध्ये टाकायची आहे, मिक्सरमध्येच टाकायची आहे, मिक्स चांगली होते. झाकण लावून आपण हे बारीक करून घेऊया. बेसनच्या किंवा दहीच्या अजिबात आपल्याला गुठळ्या नाही ठेवायच्यात, मस्त असं बारीक करून घ्यायचंय. हे बघा एकदम स्मूथ असं हे मिश्रण मी तयार करून घेतलंय. असं हे मिक्स करून घेतलं की आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. सुरुवातीला ह्याच्यात मी 1 कप पाणी ओतलंय. परत झाकण लावून आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. एका बाउलमध्ये आपण ही पेस्ट काढून घेऊया. हे मिक्सरचं भांडं पण आपण धुवून घेऊया. जरा मी ह्याच्यात पाणी ओतते.
आता अजून आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं, कारण ह्याच्यात आपण बेसन वापरलेलं आहे, दहीला घट्टपणा येतो म्हणून सुरुवातीला थोडंसं जास्त पाणी ओतायचं आणि मग फोडणी द्यायची. म्हणजे तडका एकदम भारी बसतो, फोडणी मस्त अगदी खमंग बसते. त्यामुळे अजून मी ह्याच्यात पाणी ओतते. पूर्ण मी इथे 3 कप पाणी वापरलंय, 1 कप दही, पाव कप बेसन, 3 कप पाणी असं हे मी मिश्रण तयार करून घेतलंय. आता आपण फोडणी देऊया. मातीचं भांडं ठेवलंय, त्यात सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतूया. 3 मोठे चमचे असं मी तेल ओतलंय आणि तेल चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचंय, म्हणजे मस्त अगदी खमंग फोडणी बसेल. तेल तापल्याशिवाय ना आपल्याला ह्याच्यात मोहरी किंवा जिरं टाकायचं नाही. हा, तेल छान तापलेलं हवं, मग मोहरी किंवा जिरं टाकायचं, म्हणजे ते छान फुलतं आणि तडतडतं. तेल छान तापलं, ह्यात टाकूया मोहरी. बघा टाकल्या टाकल्या मस्त अशी मोहरी फुलून तडतडायला हवी, म्हणजे सगळी मोहरी एकसारखी छान अशी तडतडली जाते आणि स्वाद खूप छान लागतो. हे असे तडक्याचे जेव्हा पदार्थ आपण करतो ना तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं हे फोडणीच असते. हा, फोडणी छान खमंग तयार व्हायला पाहिजे, मग तो पदार्थ पण एकदम रुचकर तयार होतो. मोहरी अशी तडतडली की जिरं, जिरं मस्त असं फुललं की त्यानंतर टाकूया लसूण. लसूण आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. लसूण हलकासा लालसर झाला की त्यानंतर टाकूया मिरची. तुम्हाला कढी किती तिखट हवी त्या अंदाजाने मिरची टाकायची. त्यानंतर कढीपत्ता आणि हिंग. बघा किती भारी फोडणी तयार झाली, अगदी खमंग तयार झाली आहे. मगच कढीला छान स्वाद लागेल. हा, अशी आपल्याला करपवू द्यायची नाही, लालसर सोनेरी रंग यायला पाहिजे. आता आपल्याला ह्याच्यात दही आणि बेसनचं मिश्रण ओतायचंय, पण ते घेण्या अगोदर आपल्याला जरा असं ढवळून घ्यायचं. बघा किती मस्त खमंग तडका बसलाय ना. असं हे मिक्स करून घ्यायचंय, छान ढवळून घ्यायचंय आणि पूर्ण आपल्याला गॅस कमी करायचा आणि कढी छान अशी शिजवून घ्यायची. जे आपण बेसन वगैरे त्याच्यात टाकलंय ना त्याला छान असा घट्टपणा कढीला यायला पाहिजे. नंतर आपण ऍडजस्ट करायची, हा आपल्याला किती घट्ट पातळ कढी हवी आहे त्या अंदाजाने नंतर पाणी ओतायचं, पण सुरुवातीला आपण ही जरा शिजवून घ्यायची. पण सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला ही कढी शिजवत असताना जरा अशी ढवळत राहायची आहे, ढवळत राहूनच शिजवून घ्यायची आहे, कारण काही वेळेला कढी फुटते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला ही कढी अशी ढवळत राहायची चमच्यान आणि गॅस कमी करून शिजवून घ्यायची. कढी शिजल्यानंतर शेवटला आपल्याला मीठ टाकायचंय. सुरुवातीला ह्याच्यात मीठ नका टाकू, कारण काही वेळेला कढी फुटण्याची शक्यता असते. म्हणून कढी पूर्णपणे शिजली, बेसन दही छान शिजलं ना की शेवटला आपल्याला मीठ टाकायचंय. 8 ते 9 मिनिटं गॅस कमी करून बघा ही कढी मी छान शिजवून घेतली आणि कढीला बघा किती घट्टपणा आलाय.
अशी घट्ट झाली आहे. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. तुम्हाला कढी किती घट्ट पातळ हवी त्या अंदाजाने पाणी ओतायचं, पण पाणी ना आपल्याला गरमच ओतायचंय, हा थंड पाणी नाही ओतायचंय, गरम पाणी ओतायचं. अजून थोडंसं मी ह्याच्यात पाणी ओतते, कारण जशी जशी कढी थंड होते ना तशी आणखीन घट्ट होते, म्हणून आत्ताच आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि गॅस कमीच करून आणखीन एक 5 मिनिटं शिजवून घ्यायची. पुन्हा एक 5 मिनिटं गॅस कमी करून अशी ढवळत राहून मी कढी शिजवून घेतली आणि छान शिजली आहे बघा. कढी कशी मिळून आली आहे बघा, मस्त झाली आहे. अगदी एकसंध दाटसर कढी झाली, अशी एवढी घट्ट आपल्याला ठेवायची हा. आणि आता आपल्याला ह्याच्या चवीपुरता मीठ टाकायचंय आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर जरा भरपूर टाका, मस्त स्वाद लागतो. आणि गरमागरम स्वादिष्ट ही दही कढी खाण्यासाठी तयार आहे. एकदम भारी झाली आहे बघा. गॅस बंद करायचा. तुम्हाला मी कढी ना जवळून दाखवते बघा, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे कढीचं, छान एकसंध दाटसर मिळून आली आहे कढी बघा. तुम्हाला कढी किती घट्ट हवी त्या अंदाजाने पाणी ओतायचं, पण अशी एवढी ना बरोबर आहे कढी बघा, अशी एवढी घट्ट ठेवायची. पण एक्स्ट्रा पाणी लागलं ना तर गरमच पाणी ओता, थंड नका पाणी ओतू. गरम पाणी ओतून परत थोडी शिजवून घ्यायची. ही दही कढी ना तुम्ही अशीच पण पिऊ शकता, एकदम मस्त लागते खायला, किंवा भाताबरोबर तर एक नंबर. अशी रस्सेदार भाजी वगैरे बनवायची, तिखट रस्सेदार, त्याच्यासोबत ही दही कढी एक नंबर बेत. बघा किती परफेक्ट कढी तयार झालेली आहे. अजिबात दही फुटलेलं नाही, छान एकसंध दाटसर खमंग रुचकर अशी दही कढी तयार झालेली आहे. फक्त काय लक्षात ठेवायचं, पूर्ण गॅस कमी करायचा आणि दही आणि बेसन सुरुवातीला 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं, म्हणजे बेसनला छान घट्टपणा येतोपर्यंत शिजवून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला कढी किती घट्ट पातळ हवी त्या अंदाजाने पाणी ओतायचं, परत एक 5 मिनिटं शिजवून घ्यायचं, छान दाटसरपणा येतो कढीला. आणि मग शेवटला मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची, ढवळायचा, गॅस बंद करायचा. मस्त अशी कढी तयार झालेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. अशीच्या अशी दही कढी तुम्ही घरी बनवून बघा. आणि ह्याच सोबत कढीचे आणि ताकाचे भरपूर सारे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत, जसे की कोकणी पद्धतीने दही कढी म्हणजे खोबऱ्याचं वाटण करून, त्यानंतर फोडणीचं ताक, चिंचेची कढी, कैरीची कढी, कोकणी पद्धतीने कोकम कढी, असे भरपूर सारे कढीचे प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. सगळे व्हिडिओ नक्की पहा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.